या तालुक्यामध्ये जो दूध उत्पादन करणारा जो गरीब माणूस आहे, जो बिचारा कष्ट करतोय, आता मी बऱ्याच गावात जातोय तर काय काय गावामध्ये शंभर गाया, दीडशे गाया, दोनशे गाया माणसं आता बेंगलोरला, हरियाणा, पंजाबला जाऊन एक एक दीड दीड लाख रुपये किमतीच्या गाया, दुसरं वेत असेल, तिसरं वेत असेल किंवा पहिला कालवड जर समजा असेल वेण्यासारखी तर त्याला नव्वद हजार, एक लाख रुपये अशा किमतीच्या गाया घेऊन आज लोक हा नव्यानं व्यवसाय ह्या तालुक्यामध्ये उभा करतायत. आज आमच्या तालुका दूध संघाची पंच्याऐंशी बल्क कूलर आहेत आणि डॉकवरती तीस ते पस्तीस हजार लिटर दूध इथं ह्या डॉकवरती रोज सामान्य माणूस दूध घालतो इथं, सामान्य माणूस, याला कुठली यंत्रणा नाही, काय नाही, एक विश्वास निर्माण झालेला आहे. आणि मला असं वाटतं या तालुक्यामध्ये एक सहकारामध्ये काम करताना बऱ्याच वेळा आमच्यावर टीका बी झाली, बऱ्याच वेळा आमच्या संस्था अडचणीत आणल्या पण गेल्या, बऱ्याच वेळा राजकारणासाठी आमच्या संस्था बरखास्त पण केल्या. हे आमच्या म्हणणार नाही, ह्या शेतकऱ्यांच्या संस्था, आम्ही कोण तिथं विश्वस्त आहे, पण तरी सुद्धा आम्ही डगमगलो नाही. कारण आज न उद्या याच सहकारातल्या संस्था या indapur तालुक्याचं अर्थकारण, या indapur तालुक्याचं सामान्य माणसाचं जीवन हे निश्चितपणाने उभा करू शकतात. आज दुर्दैव असं आहे की कुठली नवीन सहकारातली संस्था या मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये कुठे उभा राहिली नाही. या उलट उभा राहिलेल्या संस्था बंद कशा पडल्या जातील अशा प्रकारचाही प्रयत्न या तालुक्यामध्ये दुर्दैवानं होतोय. म्हणजे याचा अर्थ असा आहे की शेवटी राजकारण समाजकारण करायचं असतं कशासाठी, की कुणाला तरी पदं देण्यासाठी नसतं, तर सामान्य माणसाचं आर्थिक जीवन, सामान्य माणसाला कुठेतरी आर्थिक फायदा, आर्थिक लाभ हा अशा व्यवसायाच्या माध्यमातून कसा निर्माण करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. शेवटी दोनच वाक्य सांगून मी पत्रकार परिषद माझं म्हणणं समाप्त करणार आहे. तुम्ही या indapur तालुक्याचा एक क्षणभर असा विचार करा की कर्मयोगी सहकारी साखर कारखाना गेले तेहतीस वर्षामध्ये या कारखान्यानं दोन कोटी नव्वद लाख मेट्रिक टनाचं गाळप केलं आणि सहा हजार चारशे कोटी रुपयाची रक्कम गेल्या एकतीस वर्षामध्ये दिली. नुसत्या कामगारांचा पगार कर्मयोगी साखर कारखान्यानं साडे नऊशे कोटी रुपये दिलेला आहे.
नुसतं एच एन टी तोडणी वाहतुकीचं बिल गेल्या एकतीस वर्षामध्ये या कारखान्यानं अकराशे कोटी रुपयाचं दिलेलं आहे. निरा भीमा साखर कारखाना एक कोटी आणि नव्वद लाख मेट्रिक टनाचं गाळं गेल्या वीस वर्षामध्ये झालेलं आहे. साडेतीनशे कोटी रुपयाचा एच एन टीचं पेमेंट केलेलं आहे. एकोणीसशे कोटी रुपयाचं नुसतं केन पेमेंट केलेलं आहे आणि एकशे नव्वद कोटी रुपयापेक्षा अधिक रक्कम फक्त कामगारांच्या पगारासाठी केलेली आहे. या सगळ्याची गोळाबेरीज जर केली तर ह्या दोन कारखान्यानं गेल्या तीस वर्षामध्ये आणि वीस वर्षामध्ये दहा हजार कोटी रुपयाचा मोबदला, दहा हजार कोटीचा, मी आकड्याने सांगेल, वर्षाने सांगेल मी तुम्हाला. एखादं वर्ष कारखाना अडचणीत बंद झाला असेल, कमी झाला असेल तो भाग वेगळा, पेमेंट आज उद्या गेला असेल तो भाग वेगळा, पण आज ह्या संस्था होत्या आहेत म्हणून एवढं मोठं आज इथं दोन अडीच हजार कामगार जगतायत. जवळजवळ चारशे सातशे आठशे वाहनांचा व्यवसाय चालतोय. टपरीवाले, हॉटेलवाले, पंक्चरवाले ही तर वेगळीच आहेत सगळी. आणि पेमेंट झालं तर indapurची बाजारपेठ चालते, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे हे काय एका रात्रीत झालेलं नाही. तीच परिस्थिती कृषी उत्पन्न बाजार समितीची आहे. एकोणीसशे साठ एकसष्टला भाऊंनी मार्केट कमिटी काढली, छोटीशी मार्केट कमिटी होती. सुदैवानं मी पणन मंत्री झालो आणि पणन मंत्री झाल्यानंतर पंचवीस एकर जागा ती पलीकडची, आज त्या जागेची किंमत किती कोटीत असेल मी सांगू शकत नाही. पण विजन होतं, दृष्टी होती आपल्याला, म्हणून ती जागा आपण त्या काळात घेतली मोठे भाऊ असताना. आणि तिथं अद्ययावत मार्केट आपण उभा केलं, डाळिंबाचं मार्केट उभा केलं, कांद्याचं मार्केट उभा केलं, कोल्ड स्टोरेज आपण उभा केलं. आणि दोन हजार अकरा बाराला माझ्या लक्षात आलं, केंद्राची एक योजना आली होती मत्स्य व्यवसायाची, सात कोटी रुपयाची योजना, माशाचं सेंटर. आज महाराष्ट्रात दोनशे पंच्याण्णव मार्केट कमिटी आहे, दोनशे पंच्याण्णव. एकाही मार्केट कमिटीमध्ये मत्स्य व्यवसायाचा व्यवसाय नाही, तो फक्त आणि फक्त तो indapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे. भिगवणचं मार्केट डेव्हलप केलं, निमगावचं मार्केट डेव्हलप केलं. त्याचं सांगण्याचा उद्देश असा आहे की हा इन्फ्रास्ट्रक्चरचा बेस हा कुणामुळे उभा राहिला, तर एक दूरगामी विचार करणारे एक नेतृत्व होतं म्हणून उभा राहिला.